मध्ये सोपान दादा आले, हा, आणि 99मध्ये असं त्यांचा तो दिनक्रम आहे. हा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई अशा प्रकारे महाराज ते भावंड जन्माला आले आणि आल्यानंतर मग मात्र प्रत्येकाचे चमत्कार चालू झाले. त्यामध्ये जे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आहे त्यांचं तर महाराज जे कार्य आहे ते अवलोकनीयच आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ब्रह्मांडभरी कीर्ती संतांचा महिमा.
मांडाचा श्री संताचा महिमा.
ब्रह्मांडभरी कीर्ती संतांचा,
ब्रह्मांड कीर्ती संताचा महिमा.
अशा प्रकारे महाराज ब्रह्मांडभरी कीर्ती असा म्हणजे तो संतांचा महिमा असतो की ज्या ठिकाणी महाराज ज्ञानोबारायांनी कार्य करण्यास सुरुवात केली की ज्यावेळेस ज्ञानोबारायांचं कार्य असं म्हणजे सुरुवात झाली त्यावेळेस ज्ञानोबाराय कार्य करायला लागले आणि कार्य करत असताना.